नमस्कार मित्रांनो, आज आपण SQAAF मूल्यांकनमध्ये माझ्या शाळेला कोणते मानक लागू नाही. बघा, भरपूर मानक आहेत, पण त्याच्यामधलं कोणतं मानक मला लागू नाही आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला मग मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. बघा मित्रांनो, जर तुमची प्राथमिक शाळा असेल एक ते चार आणि एक ते पाचची जर तुमची शाळा असेल आणि वसतिगृह नसल्यास तुम्हाला मानक चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर हे मानक तुम्हाला लागू नाही आहेत. म्हणजे लागू नसणारी एकूण मानकं किती आहेत तुम्हाला? पंधरा आणि लागू असणारी एकशे तेरा आणि एकूण मार्क मानकं किती आहेत? एकशे अठ्ठावीस. तर त्याच्यामुळे हे तुम्ही लिहून घ्यायचं आहे की तुम्हाला प्राथमिक शाळेला एवढी मानकं लागू नाही आहेत, त्यांना सरळ लागू नाही म्हणून तुम्ही भरायचं आहे. ओके, बघा दुसरा प्रकार आहे शाळेचा की प्राथमिक शाळा एक ते चारच्याच, एक ते चार किंवा एक ते पाचच्या पण वसतिगृह असलेल्या, बघा यांना एकशे सतरा मानकं लागू आहेत, पण लागू नसलेले जे मानक आहेत ना ते अकरा आहेत. मग ते अकरा कोणकोणते आहेत? चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वीस, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर ही मानकं वसतिगृह असलेल्या शाळेला लागू नाही आहेत. त्यानंतर मित्रांनो तिसरा शाळेचा प्रकार आहे प्राथमिक शाळा पहिली ते सातवी, एक ते आठ, ज्या शाळेला वसतिगृह नाही त्यांना चौदा मानकं लागू नाही आहेत. कोणकोणते आहेत? चार, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर ही मानके प्राथमिक शाळा एक ते सात किंवा एक ते आठला लागू नाही आहे, ज्या शाळेमध्ये वसतिगृह नाही त्या शाळेला. चौथा प्रकार आहे प्राथमिक शाळा एक ते सात, एक ते आठ, ज्या शाळेंना वसतिगृह आहे अशा शाळेंना ही मानकं लागू नाही आहेत. चार, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर अशी दहा मानकं लागू नाही आहेत. एकूण अशी एकशे अठरा मानकं त्यांना लागू आहेत. त्याच्यानंतर पाचवा प्रकार आहे माध्यमिक शाळा, ज्या पाचवी ते दहावी, आठवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावी आहेत, पण त्याच्यामध्ये वसतिगृह नाही, अशा शाळांना अकरा मानकं लागू नाही आहेत. कोणकोणती मानकं लागू नाहीत बघा, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट आणि सहासष्ट अशी अकरा मानकं या शाळांना लागू नाही आहेत. सहावा शाळेचा प्रकार आहे माध्यमिक शाळा, पाचवी ते दहावी, आठवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावी आणि अशा शाळा की ज्यांना वसतिगृह आहे, अशा शाळांना कोणती मानकं लागू नाही आहेत? त्यांना सातच मानकं लागू नाही आहेत. बघा, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस आणि पस्तीस ही मानकं मित्रांनो त्या शाळांना लागू नाही आहेत. बघा, सात सातवा प्रकार आहे शाळेचा उच्च माध्यमिक शाळा, फक्त अकरावी ते बारावी, वसतिगृह नसलेल्या या शाळांना ही मानकं लागू नाही आहेत. एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट आणि सहासष्ट. तर ही अकरा मानकं उच्च माध्यमिक शाळा ज्यांना वसतिगृह नाही आहे त्यांना ते लागू नाही आहेत. बघा, शाळेचा शेवटचा प्रकार आहे उच्च माध्यमिक शाळा, फक्त अकरावी ते बारावी, ज्यांना वसतिगृह आहे अशांना सात मानके लागू नाही आहेत. एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस आणि पस्तीस ही मानके त्यांना लागू नाही आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब तर आपण केलेलंच आहे, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर.